नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत. वसई विरार मध्ये रेशन दुकानात गोंधळ, शासनाच्या निर्देशाला केराची टोपली दाखवत आहेत रेशन दुकानदार. वसई विरारमध्ये शिधापत्रिकाधारक नागरिकांना स्वस्त शिधा वाटप दुकानदारांकडून दुकान बंद ठेवल्यामुळे त्रास सहन करावा लागत आहे. रेशन दुकानावर गेल्यावर नेहमी दुकान बंद असते व विचारल्यास 10-15 दिवसांनी या, दुकान उघडले जाईल असे सांगण्यात येते, असे वसई विरारकरांचे म्हणणे आहे. या अनुषंगाने शरद तिगोटे यांनी पुरवठा अधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. रेशन दुकानाची जी वेळ आहे ती 26 दिवस दुकान चालू असली पाहिजे असे शासनाचे नियम आहेत, परंतु हे दुकानदार शासनाच्या नियमांना पायदळी तुडवतात असे तिगोटे यांनी यावेळी सांगितले. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें.
त्रिगोटे साहेब, आपलं ते पुरवठा अधिकारीमध्ये तुम्ही काय निवेदन दिलं?
निवेदन दिले.
निवेदन आम्ही असं दिलेलं आहे की मागच्या काही दिवसापासून म्हणजे 23 जानेवारी 2024पासून ते आजपर्यंत रेशन कार्ड जे अर्ज दिलेले आहेत लोकांचे, तर ते अजून पेंडिंग आहेत. त्याचबरोबर काही दुकानदार जे आहेत, जसं की वसई स्टेशनचं नवघर माणिकपूर आणि त्याच्यानंतर चंद्रपाडा अर्नाळ्याचे काही दुकानदार आहेत, तर हे दुकानदार जे आहेत काही लोकांचे थंब घेतात, त्यांना पावत्या देत नाहीत आणि काही लोकांना पावत्या दिल्या जातात तर त्याला रेशन मिळत नाही. तर अशा प्रकारचा जो गोंधळ
हे गोंधळ किती महिने झाले चालू आहे?
आज साधारणतः हा विषय तर अनेक किती महिन्यापासून चालू आहे. कारण तुम्ही बघाल तर काही यूट्यूबला चॅनलला बातम्या आहेत.
मग आमचे पुरवठा अधिकाऱ्याला तुम्ही कंप्लेंट दिली होती, त्यांनी का ऑब्जेक्शन घेतलं त्यांच्याबद्दल?
अगोदर जेव्हा आम्ही निवेदन दिलं तर त्याच्यामध्ये आम्ही कारवाई करतो अशा प्रकारचे आम्हाला कळवलं होतं. कारण मागच्या महिन्यामध्ये आम्ही जेव्हा अर्ज दिला होता त्याच्यामध्ये म्हटलं होतं की आपण दुकानांची जी वेळ आहे ही 26 दिवस कंटिन्यू ते दुकान चालू असलं पाहिजे आणि जर बाजार वाढमध्ये असेल तर ते महिनाभर असला पाहिजे, असे शासनाचे निर्देश आहेत. परंतु ही लोकं काही ठराविक दिवसामध्ये ते रेशन चालू देण्यासाठी ते दुकानं चालू करतात, परंतु शासनाचा जो आदेश आहे किमान 26 दिवस तरी हे दुकानं चालू असले पाहिजे आणि त्याला सकाळी 10 ते संध्याकाळी 6 ह्या दरम्यान ते चालू असले पाहिजे. अशा प्रकारचे निर्देश असताना सुद्धा हे दुकानदार ते पायदळी तुडवतात आणि जे लाभार्थी आहेत त्या लोकांबरोबर त्यांना फसवून त्यांना जे शासन धान्य देत आहे, कारण धान्य हे का दिलं जात आहे, कारण काही जी लोकं आहेत की त्या लोकांना आजची जी महागाई आहे या लोकांना जीवन जगण्यासाठी काहीतरी मदत झाली पाहिजे म्हणून हा रेशन पुरवठा विभाग चालू केलेला आहे. परंतु त्यांची खूप मोठी फसवणूक होते आणि हे लोकं तर त्या पुरवठा विभाग जो आहे हा याच्यावर काम नाही करत आहे, कारवाई नाही करत आहे.
मी काय सांग, आमच्या हे सवाल आहे तुमच्याबरोबर की तुम्ही निवेदन दिले पुरवठा अधिकारी, तुम्हाला त्यांनी काय आश्वासन दिलं आहे?
पुरवठा विभागात त्यांना जे आम्ही आता निवेदन दिलं त्या निवेदनामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही तात्काळ कारवाई करतो. त्या तात्काळ कारवाई करतो म्हणून याच्यामध्ये त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे आणि तसं शरा मारून त्यांनी ह्यांना पुढच्या कारवाईसाठी पाठवलेलं आहे.
पुढची काय माग आहे तुमची आता गव्हर्नमेंटच्या बरोबर हे पुरवठा अधिकारी?
आता आमची मांग तर एवढीच आहे की वसई तालुक्यातले जेवढे रेशनिंग दुकान आहेत ते त्या दुकानामध्ये जे लाभार्थी आहेत त्यांना जे धान्य मिळालं पाहिजे. अंत्योदय आणि APL, BPL आणि APL अशा प्रकारचे जे विभाग आहेत या विभागाच्या अनुषंगाने त्यांना 2 रुपये, 3 रुपये, 6 रुपये, 7 रुपये अशा तरीकेचं रेशन दिलं जातं, परंतु त्या लोकांना रेशन मिळत नाही. तर माननीय तहसीलदारांनी यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि प्रत्येक दुकानाची त्यातल्या तिथल्या त्या लाभार्थ्यांना भेटून त्यांना रेशन दुकानदारासंदर्भात काही तक्रार आहे का अशा प्रकारची चौकशी करून तिथल्या दुकानदाराच्या याच्यातून चौकशी केली पाहिजे, अशा प्रकारचं आम्ही तहसीलदारांना निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही आज सकाळपासून इथे बघतोय तर तहसीलदार कार्यालयामध्ये एकदम शुकशुकाट आहे, पुरवठा विभागात कोणी नाही. तर आम्ही तहसीलदारांना असंही विनंती करतोय की किमान एखादा जरी पदसिद्ध अधिकारी तिथे जर बसवला की लोकांच्या अडीअडचणी दूर होतील.
धन्यवाद सर.
आमच्याकडे असं आहे की रेशनिंग आल्यानंतर ही कळवत नाही आम्हाला आणि आणून ठेवल्यानंतर 8 दिवस तरी असंच ठेवतात, देत नाही रेशनिंग.
हां, तुम्हाला देत नाही. मग तुम्ही त्याला विचारा तर का देत नाही तुम्ही आम्हाला राशन? आला तर आम्हाला द्या ना, नाही देणार तर
नाही, आम्ही सांगू म्हणे तुम्हाला की जेव्हा रेशनिंग वाटप करणार ना तेव्हा सांगणार म्हणून असं सांगतात.
कधी सांगू? हां का, बघा दुसरा
हां, पण अर्ध्यांना असं आहे की अर्ध्यांना भेटतं, अर्ध्यांना भेटतच नाही रेशनिंग.
त्यांना किती
अर्धा. हां,
हां,
5 किलो भेटते, 6 किलो भेटते गहू, काही त्यांना देत नाही. माझं 25 किलो रेशन, 10 किलो गहू आहेत ना. 10 किलो गहूमधलं मला 5 किलो गहू भेटतात. ते मला बोलतात काय रे, ये महिन्यामध्ये तुम्हाला जास्त गहू आलेला नाही असं बोलतात ना. काही त्यांना 12 किलो भेटतात, 6 किलो भेटतात, 7 किलो भेटतात. नाही बोलतो तुम्हाला एवढा झाला, अर्धवटच देतात, पूर्ण रेशन.
म्हणजे अर्धवटच देतात रेशनिंग, पूर्ण रेशनिंग देत नाही.
हे कधीपासून चालू आहे? कधीपासून कर?
हे आता म्हणजे वर्ष व्हायला आलं,
तर बरेच महिने झाले, बरेच महिने झाले,
हां,
वर्ष म्हणजे वर्ष जास्त झालं.
मग तुम्ही काय कंप्लेंट तक्रार केली नाही?
नाही, काहीच कंप्लीट केलेलं नाही आम्हाला. हे भाऊ भेटलेले नाही ना, सर भेटलेलं नाही आम्हाला, कोणच आमची दाद घेत नाही.
म्हणजे तिथे लक्षच घालत नाही रेशनिंगवर.
आम्हाला असं म्हणजे दमदांडेमध्ये देऊन म्हणजे रेशन ती वाटायची.
हे तुम्ही कुठच्या एरियामध्ये तुम्ही बोलता ते?
पारोल, पारोल, पारोल.
पारोल, वज्रेश्वरी पारोल.
केव्हा पण जाऊ ना, दुकानं कायमची बंद असतात.
बंद असतात. काय आम्हाला काही प्रॉब्लेम विचारायचा असला तरी बंद असतं.
केव्हा पण
मग आम्ही जायचं कधी?
केव्हा
कुठला एरिया सांगितलं तुम्ही?
नगीनदास नगीनदास आणि विजयनगर.
विजयनगर,
मग
केव्हा पण जाऊ ना,
रामचंद्र जाधव.
तुम्हाला टेमावर राशन देत नाही,
दुकानं
नाही,
दुकान बंदच ठेवतात, तर
बंदच ठेवतात.
बंद.
केव्हा पण जाऊ बाबा, 10 दिवसांनी या 15 दिवसांनी काय ना काय स्टोरी सांगून आम्हाला
राशन देतात कधी तुम्हाला?
त्या हा, आणि आम्ही फेऱ्या घालायचं चालू आहे की नाही बघायचं.
समजतात लोकांना.
मग लोकांना त्रास द्यायचं चांगलं वाटतं त्यांना लोकांना त्रास द्यायला का?
म्हणजे लोकांना त्रास द्यायचा हे ठरवलं आहे त्या लोकांनी.
हो हो.
हां, म्हणजे
मग तुम्ही काय ऑब्जेक्शन घेतलं त्याच्याबद्दल?
आम्ही काय घेणार ऑब्जेक्शन सर? नेहमी दुकानाच्या इथे जाणार, सेटर बंद बंद.
त्याच्यात दुकान बंद, कोणाला विचारलं तो सांगणार 10 दिवसांनी या 5 दिवसांनी, म्हणजे सतवांची लोकांची कामं चालू आहेत.
आज चॅनलच्या माध्यमातून आपण आवाज देत आहात आणि जनतेपर्यंत आवाज पोहोचवतात आणि आज शरद तिकोटे साहेबांनी आज निवेदन दिलंय, कशाबद्दल दिलंय, ह्याच्या संदर्भात दिलंय, आपल्या संदर्भात दिलंय, तर आपण काय बोलणार आहात?
या संदर्भात दिलं आहे, त्याच संदर्भात आम्ही तिकोटे साहेबांना आम्हाला
म्हणजे आम्हाला जो त्रास होतो आज, आम्हाला करोनाच्या नंतरचा जो त्रास आहे, आम्हाला धान्य वेळेवर भेटत नाही. तिथे जाऊन जाऊन सुद्धा आम्हाला विचार करावा लागतो, आज जाऊ का उद्या जाऊ असं.
आज तुम्ही निवेदन दिलंय तर आपण कोणाची चर्चा केली?
नाही तहसीलदारांना.
नाही
हा
तहसीलदारने तुम्हाला काय निवेदन दिलं?
म्हणजे आता
आम्ही तहसीलदारांना पत्र दिलेलं आहे की ज्या लोक दुकानदार आहेत ते दुकानदारांनी रेशन व्यवस्थित दिलं पाहिजे आणि त्यांनी कंटिन्यू 26 दिवस त्यांनी दुकान उघडी ठेवली पाहिजेत.
हा.
9 ते 10, 9 ते 12 आणि याची 2 ते साधारणतः 6 वाजेपर्यंत तो जो वेळ आहे शासनाचा, त्या वेळेत त्यांनी दुकानं उघडी ठेवली पाहिजेत आणि रेशन कार्ड जे ठराविक थकीत आहेत त्या लोकांचे रेशन कार्ड तात्काळ दिले पाहिजेत, अशा प्रकारचं निवेदन आम्ही दिलेलं आहे.
12 5.
धन्यवाद, धन्यवाद.
पण हां, केव्हा पण
प्रॉब्लेम विचारायचा असला तरी बंद असतं. मग आम्ही जायचं कधी?
कुठला एरिया सांगितलं तुम्ही?
नगीनदास नगीनदास आणि विजयनगर.
विजयनगर, रामचंद्र जाधव.
केव्हा पण जाऊ ना तर दुकानं
तुम्हाला टेमावर राशन देत नाही, दुकान
नाही,
बंदच ठेवतात.
बंदच ठेवतात,
हां,
बंद.
तर राशन देतात कधी तुम्हाला?
केव्हा पण जाऊ बाबा, 10 दिवसांनी या 15 दिवसांनी काय ना काय स्टोरी सांगून आम्हाला समजतात लोकांना.
त्या हा, आणि आम्ही फेऱ्या घालायचं चालू आहे की नाही बघायचं.
मग लोकांना त्रास द्यायला चांगलं वाटतं त्यांना लोकांना त्रास द्यायला का?
म्हणजे लोकांना त्रास द्यायचं हे ठरवलं आहे त्या लोकांनी.
हो हो.
हां, म्हणजे
मग तुम्ही काय ऑब्जेक्शन घेतलं त्याच्याबद्दल?
आम्ही काय घेणार ऑब्जेक्शन सर?
काय तर दुकान बंद, कोणाला विचारलं तो सांगणार 10 दिवसांनी या 5 दिवसांनी, म्हणजे सतवांची लोकांची कामं चालू आहेत.
नेहमी दुकानाच्या इथे बंद बंद.
आज चॅनलच्या माध्यमातून आपण आवाज देत आहात, आवाज पोहोचवतात आणि आज शरद तिकोटे साहेबांनी आज निवेदन दिलंय, कशाबद्दल दिलंय, ह्याच्या संदर्भात दिलंय, आपल्या संदर्भात दिलंय, तर आपण काय बोलणार आहात?
हां, हो, निवेदन त्या या संदर्भात दिलं आहे, त्याच संदर्भात आम्ही हो.
तो आज आम्हाला करोनाच्या नंतरचा जो त्रास आहे, आम्हाला धान्य वेळेवर भेटत नाही. तिथे जाऊन जाऊन सुद्धा आम्हाला विचार करावा लागतो, आज जाऊ का उद्या जाऊ असं.
आज तुम्ही निवेदन दिलंय तर आपण कोणाची चर्चा केली?
आम्ही
नाही, तहसीलदारांबरोबर.
नाही.
नाही हो हो.
हा.
तहसीलदारने तुम्हाला काय निवेदन दिलं?
म्हणजे असा.
आम्ही तहसीलदारांना पत्र दिलेलं आहे की ज्या लोक दुकानदार आहेत ते दुकानदारांनी रेशन व्यवस्थित दिलं पाहिजे आणि त्यांनी कंटिन्यू 26 दिवस त्यांनी दुकान उघडी ठेवली पाहिजे.
हा.
9 ते 10, 9 ते 12 आणि
12.
12
1 ते 2 ते 6 वाजेपर्यंत तो जो वेळ आहे शासनाचा, त्या वेळेत त्यांनी दुकानं उघडी ठेवली पाहिजेत आणि रेशन कार्ड जे ठराविक थकीत आहेत त्या लोकांना दिले पाहिजेत, अशा प्रकारचे निवेदन आम्ही.
6 वाजेपर्यंत.